वास्तू तथास्तूमध्ये प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या कार्यक्रमात तुमचे हार्दिक स्वागत. भाग एकोणीसावा. प्रश्न काय काय आलेत पाहूयात. खूप छान छान आणि भरपूर प्रश्न आलेत. आनंद वाटतो की तुम्ही विश्वास वास्तू तथास्तूवर ठेवताय आणि योग्य मार्गदर्शनही तुम्हाला मिळतंय आणि तुमच्या प्रश्नांची सखोल उत्तर मिळत आहेत. व्हिडिओ फॉरवर्ड करत चला, लोकांना पाठवत चला, कारण याच्यातून आपण काय करतोय, एक व्हिडिओ पाठवणे दुसऱ्यांना हा म्हणण्यापेक्षा कुठलाही चांगला व्हिडिओ की ज्याच्यातून दुसऱ्याचं चांगलं होईल. मी असं म्हणत नाही की फक्त नुसत्या कुठल्या तरी पोस्ट फॉरवर्ड करा, चांगले व्हिडिओ ज्याच्यातून काहीतरी आपण समाजाचं भलं करू शकू. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ग्रुपवर पाठवला, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवला तर त्यांचे प्रश्न येतील आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण छोटा तरी खारीचा वारा वाटा उचलू शकतो. सगळ्यांचे धन्यवाद. प्रोग्राम छान चालतोय आणि रोज रेग्युलर बघताय. सोमवार आणि गुरुवार हा आपला प्रोग्राम असतो. प्रश्न तुम्ही नक्की यामध्ये पाठवायचे आहेत, कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. ऑफिसचा नंबर असेल तर तिकडे तुम्ही पाठवू शकता. सचिन पाटील, कोल्हापूर. सर, आमच्या घराचा नैऋत्य कोपरा कट आहे, नात्यामध्ये बिघाड होत आहे, शेजारी व भाऊबंद कामापुरते वापर करून घेतात, त्याचा उपाय काय आहे? नैऋत्य कोपरा कट असून जागा भरपूर मोकळी. ॲक्च्युली नैऋत्य दिशा कट आहे का हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की आपल्या घराचा जो नैऋत्य कोपरा आहे तो दक्षिणेचा आहे, पश्चिमेचा आहे आणि नैऋत्य कोपऱ्यामुळेच हा काही दोष होतोय का हे समजणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करू किंवा त्या ठिकाणी प्लॅन कन्सल्टन्सीसुद्धा करता येते. कारण नात्यामध्ये भाऊबंदकीमध्ये वाद आहेत म्हणल्यानंतर न वायव्य, पश्चिम, नैऋत्य कुठेतरी बिघडते. डोक्याला ताप आहे सर, ईशान्य दिशा बिघडलेली असते. छोटा फक्त उपाय सांगतो, वास्तू व्हिजिट करू आपण, पण सध्या नैऋत्य दिशेला थोडंसं जडत्व वाढवा. जडत्व म्हणजे काही कपाट असेल, वजन असेल, मोठा दगड असेल किंवा जेवढे काही स्टोरेज तुम्हाला नैऋत्य दिशेमध्ये शिफ्ट करता येईल तेवढे नक्की करा. प्रशांत नारद, सर घराच्या मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा का? आपल्याकडे कोणत्याही तेलाचा दिवा देवघरामध्ये चालतो, तुम्ही लावू शकता. प्रश्न आहे माधुरी टेंबे, सर माझी मुलगी बारावीला शिकत आहे, अभ्यासात मन लागत नाही, काही उपाय सांगा. सध्या हे मोबाईलमुळे काय झालंय, मुलांचं कॉन्सन्ट्रेशन अभ्यावर अभ्यासावरचं कमी झालंय. त्यामुळे सध्या काय करा, मुलांना शिकवा की अभ्यास करताना मोबाईल पालथा ठेवा किंवा थोडासा लांब ठेवा. सरस्वतीचं जे स्तोत्र आहे, प्रज्ञावर्धन स्तोत्र, हे तिला वाचू द्यात आणि तुम्हीसुद्धा गणपतीला प्रार्थना करा की ती अभ्यास करते. तिची काही पुस्तकं नैऋत्य दिशेत ठेवली तरी चालतील.
वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये मुलांच्या अभ्यासासाठी गणेश रुद्राक्ष आणि रुद्राक्ष कवच एक मिळतं, ते तुम्ही मागवून घ्या. ब्लॅक टर्मोलिनचं पेंडंटसुद्धा मिळतं. हे धारण केल्यामुळे काय होणार आहे, गणेश रुद्राक्ष जे आहे ते अतिशय प्रभावशाली. ते केव्हा घालायचं, केव्हा काढून ठेवायचं, सगळी माहिती तुम्हाला सोबत मिळणार आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि मागवून घ्या. यानंतर संभाजी जावं जाधव, क्रिस्टल व ब्रेसलेट आपण नावाप्रमाणे रेकी करून देता का? हो, जन्मतारखेनुसार तुमचे जे ब्रेसलेट्स आहेत ते तुम्हाला सुचवले जातात आणि त्याला एनर्जाईजसुद्धा केलं जातं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, घरपोच नक्की येतील. सर वृषाली म्हणून आहेत, सर माझा मुलगा बाहेरगावी नुकताच कामाला लागलेला आहे, नुसता पैसे मागत असतो, म्हणजे वायफाय खर्च जास्त करतो, त्यावर काही उपाय आहे का सर? उपाय मी केले तर आणि चालेल का? मुलाचं नाव मयूर आहे. आपण एकदा पत्रिका कन्सल्टन्सी करू. बाहेरगावी आहे तो कशासाठी आहे, तर कामाला गेला आहे, बरोबर. मग तिथे तो वायफळ खर्च करतोय म्हणल्यानंतर तुम्ही थोडंसं त्याला समजून सांगा की सध्या आपल्याकडे पैसे जे आहेत ते कमी आहेत किंवा पैशाच्या दृष्टीने तू कमवायला गेला आहेस तर तू तिथे कमीत कमी खर्च कर, आणि हे त्याला काउन्सिलिंग करून थोडंसं सांगा. आणि दुसरी गोष्ट उपायांच्या दृष्टीने म्हणलं तर आपल्या घरामध्ये नैऋत्य दिशेमध्ये कुठेतरी दोष दिसतो. नैऋत्य दिशेच्या कन्सल्टिंगसाठी प्लॅन कन्सल्टन्सी उपाय आहे, हा तुम्ही नक्की करा. ऑफिस नंबरला कॉल करून नैऋत्य दिशेमध्ये जो दोष आहे त्यावरती उपाययोजना काय करायची आपण पाहूयात. आणि सध्या तरी गुरुचरित्राचं वाचन वाचन करा आणि मुलाच्या दृष्टीने परमेश्वराला प्रार्थना करा. स्वाती बराटे नाशिक, सर माझ्या घराला आमच्या दोघांचे नेमप्लेट आग्नेय कोपऱ्यात लावली आहे तर चालेल का? काही प्रॉब्लेम नाही, दोघांच्या नावावर घर आहे, दोघांची नावं तुम्ही लावू शकता. रजनी बोथरे, सर माझे पैसे अडकले आहेत, काहीतरी आपण उपाय सांगावे. पैशाच्या दृष्टीने म्हणल्यावर मी नेहमी रेकमेंडेशन करतो की वास्तू तथास्तु श्रीयंत्र घरात पाहिजे. कसं स्थापन करावं, काय करावं, याची उपासना उपाय सगळे तुम्हाला याच्या सोबत मिळतात. नंतर स्पेशल जे पायराईटचं ब्रेसलेट आहे हे घरपोच मागवा. यानंतर न ट्रिपल मनी म्हणून आहे तेही मागवू शकता, हे फक्त पैशासाठी काम करतं. झिबू कॉईन, हा झिबू कॉईन देखील तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता पैसे अडकण्याच्या दृष्टीने. आणि ऋणमोचन गणेश स्तोत्र आहे ते कर्जमुक्तीसाठी आणि पैसे अडकले असतील तर तेही त्याचा उपयोग होतो. पण या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या ऑफिसच्या नंबरवर तर नक्कीच मागवा. यानंतर पुढचा प्रश्न असा आलेला आहे, समर्थ त्यांनी फक्त नाव पाठवलेलं आहे. सर, एप्रिल मे किंवा जून महिन्यात गृहप्रवेश करता येईल का? तुमच्याकडे जर पंचांग असेल, महालक्ष्मी कॅलेंडर असेल तर मुहूर्त लिहिलेले आहेत आणि vastutathastu ऑफिसमध्ये तुम्हाला मुहूर्त काढून मिळतात तुमच्या पत्रिकेनुसार, कुंडलीनुसार. कारण नुसते हे जे काही मुहूर्त आहेत ते क-, कशाचे कॉमन लोकांना मुहूर्त आहेत, पण तुम्ही कार घ्यायची आहे, गृहप्रवेश करायचा आहे, मुलांचं लग्न आहे, घरामध्ये कोणतं शुभ कार्य आहे, शांती करायची आहे, ऑफिसचं ओपनिंग करायचं आहे, मुलांच्या मुंजी करायच्यात, सगळे मुहूर्त ॲक्युरेट तुम्हाला कुंडलीनुसार काढून मिळतात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. मेघना सुदामे, सर माझ्या मागे बऱ्याच वर्षापासून अनैसर्गिक बाधा आहेत आणि मला काही माहिती नाही की ते कधी आले, का आले. आम्हा आम्ही गाणगापूरला जाऊन आलो पण म्हणावं तसा फरक नाही आहे. आपण मला प्लीज मार्गदर्शन करावे. नक्की काय अनैसर्गिक बाधा आहेत आपण चेक करू. आपल्याकडे ऑरा स्कॅनिंगची पद्धत आहे किंवा आपण पहिल्यांदा कुंडली मार्गदर्शन घेऊ नक्की काय घडतंय. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सध्या काय करा, डाव्या पायामध्ये काळा दोरा बांधा आणि रेग्युलर मिठाच्या पाण्याने आंघोळ करा आणि बेसिक जे हे उपाय आहेत आपण वास्तू सॉरी आपण कुंडली मार्गदर्शन घेऊन नक्की पुढे जाऊयात. प्रिया पवार, सर मी तुमचे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहे. इतकी छान आणि खरी माहिती तुम्ही मनमोकळेपणाने देतात. नाहीतर आजच्या वास्तू आज वास्तुशास्त्राच्या नावाने बरेच जण घाबरवतात. तुमचे बोलणे ऐकून माझ्या बऱ्याच शंकांचे निरसन झाले. धन्यवाद आहे सर. प्रियाजी नमस्कार. <clears throat> तुम्ही छान रिव्ह्यू दिलात या प्रोग्रामच्या बाबतीमध्ये. याचं कारण असं आहे की माझी पद्धत अशी आहे की जे सत्य आहे ते सांगणे. वास्तू व्हिजिटला असू दे किंवा ज्योतिष मार्गदर्शनाला असू दे, मी प्रत्यक्ष कन्सल्टन्सी करतो आणि योग्य तेच सांगतो. योग्य म्हणण्यापेक्षा जे खरं आहे ते सांगावं, कारण जिथे सत्य आहे तिथेच सगळेजण नक्कीच जातात. त्यामुळे ट्रस्ट ही बिल्ड करणं खूप गरजेचं आहे. आपण रिव्ह्यू छान दिला, असंच कनेक्शनमध्ये राहा. संदीप करकरे, मी श्रीराम भक्त आहे. माझ्या घरात बायको मुले सतत आजारी असतात, भाड्याने राहतो, नोकरी अस्थिर आहे, काय उपाय सांगावे? तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष दिसत आहेत तर कुंडलीचं मार्गदर्शन द्या. सध्या रामरक्षा नक्कीच वाचा. तुम्ही श्रीराम भक्त आहात म्हणल्यानंतर जी <clears throat> तुम्ही रामरक्षा वाचताय ती थोडीशी मोठ्यांदा सकाळ आणि संध्याकाळ वाचा. घरामध्ये जुनं अडगळ भंगार काही नको असल्या गोष्टी असतील तर काढून टाका. आजार पण कशामुळे येते, काही नॉनव्हेज खाण्यामुळे आहे, बाहेरचं खाण्यामुळे किंवा पाण्याची गोष्ट आहे, ती थोडीशी चेक करा आणि आपण पत्रिकेचं मार्गदर्शन घेऊ. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सोमवार आणि गुरुवार माझे कन्सल्टिंगचं वार असतं आणि पुण्यात ज्यांना यायला जमत नाही ते ऑनलाईन कन्सल्टन्सी घेऊ शकतात. संदीप करकरे झाला. प्रतिभा साठे, सर आमचे नवरा बायकोंचे नेहमी भांडण होतात, किरकिर होते, काहीतरी उपाय सांगा. नवरा बायकोचं भांडण होतंय म्हणजे काय आहे, घराच्या ईशान्य आणि आग्नेय दिशेला दोष आहे. भांडण होण्याचं तीन गोष्टी असे आहेत की नवऱ्याचं व्यसन किंवा नवऱ्याच्या काही गोष्टी आपल्याला आवडत नाहीत. घरामध्ये तुम्ही चिडचिड करताय, वादविवाद करताय किंवा मुलांवरती जास्त धाक दपटशा करताय, हे वडिलांना आवडत नाही. अशा काय समस्या आहे नक्की बघा. शक्यतो आपल्याला जे परमेश्वरांनी हे जो देह दिलेला आहे त्याला एक लिमिटेशन आहे, शंभराव्या वर्षापर्यंत आहे. त्यामुळे ऑलमोस्ट बघायचं की सत्तर ते नव्वद हे अंतर जे आहे ते एवढंच आपल्या जीवनासाठी आहे. भांडणं वादविवाद जो करतो तो नेहमी बाद होतो. मी नेहमी सांगतो, जो वाद घालतो तो नेहमी लवकर बाद होतो. त्यामुळे वादविवाद भांडणं करू नका. घरामध्ये कुलदेवतांची आरती करा, घर स्वच्छ नीटनेटकं करा, वास्तू कन्सल्टन्सी करून घेऊन आपण बघूयात काय दोष आहेत ते. भारती कांबळे पुणे. सर पुण्यातलेच पुणे. सर आमच्या हॉलचा मेन दरवाजा आणि स्टडी रूमचा दरवाजा समोरासमोर आला आहे, म्हणजे एका रेषेत आले तर काय करावे? काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> मिस्टरांना शांत झोप लागत नाही, मोठ्या मुलीचा स्किन प्रॉब्लेम, पिंपल, केसात कोंडा आहे, दवाखाना करून पडत नाही. दवाखाना करून काही फरक पडत नाही. म्हणजे वास्तूमध्ये मेजर काही ना काहीतरी दोष आहेत. तर सध्या लक्षात ठेवा, घरामध्ये बंद पडलेल्या वस्तू, अडगळभंगार, नको त्या काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा काढून टाका. म्हणजे काय होऊन जाईल, फायदा त्याचा थोडासा वाढेल. आणि आपण एकदा प्रत्यक्ष मार्गदर्शन घेऊ, काय आपल्याला करता येईल हे आपण नक्की बघूयात. सध्या तरी घरातल्या मुलांची दृष्ट काढा, मिस्टरांची पण दृष्ट काढा. सुवर्णा चोथे, सर माझ्या मुलाचे नाव आदित्य आहे, त्याची जन्मतारीख डोक्यामध्ये निगेटिव्ह विचारतात, जन्मतारीख तुम्ही दिली आहे, कुंडलीचं मार्गदर्शन की आपण पाहूयात नक्की काय विषय आहे. सध्या तरी मुलाला तुम्ही आता एकंदरीत जे डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येतात तर त्याला ओम गम गणपती जप एकशे आठ वेळेला नक्कीच म्हणायला सांगा आणि मुलाची दृष्ट रेग्युलर करा. काळ्या रंगाचे कपडे त्याला वापरू देऊ नका. स्वाती बराटे, सर जे बँकेचे पासबुक भरलेले आहे त्यांचं काय करावं, प्लीज मार्गदर्शन करा. बँकेचं जे पुस्तक भरलेलं आहे ते आपल्याला बॅकअप म्हणून ठेवावं लागतं, सध्या तुमच्या कपाटात ठेवू शकता. सुलभा नेने, सर माझा मुलगा झोपेत खूप दात खातो, यावरती उपाय सांगा. एकदा डॉक्टरांना दाखवा अथवा झोपण्याची थोडीशी जागा बदला आणि रेग्युलर त्याची दृष्ट काढू शकता. आपल्या घरा आपल्या ऑफिसमध्ये मुलांसाठी ब्लॅक टर्मोलिन नावाचं पेंडंट मिळतं, ते तुम्ही त्याच्या गळ्यात घाला. आणि <clears throat> दुसरी गोष्ट अशी आहे की मुलांच्या कमरेला जर काळा दोरा बांधला तर थोडासा यांनी फरक तुम्हाला होऊ शकतो. एकदा कन्सल्ट डॉक्टरांनाही करा. सुवर्णा कांबळे पुणे, सर घरामध्ये कोणाचे निधन झाल्यास वर्षाच्या आत मुलाचे किंवा मुलीचे विवाह करता येतो का, आणि असेल तर त्यासाठी काय नियम आहेत? वर्षभराच्या आत नक्कीच करता येतो. तुम्ही तुमच्या जवळच्या गुरुजींना कन्सल्ट करू शकता. विवाहासाठी उत्तम मुहूर्त, योग्य मुहूर्त त्यांना सुटेबल पाहणं खूप गरजेचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे अनघा ताई, अनघा ताई, सर आम्ही रेग्युलरली तुमचे व्हिडिओ पाहतो, इतर इतर व्हिडिओंपेक्षा तुमचे मार्ग तुमचे मार्गदर्शन अतिशय सुटसुटीत, परफेक्ट आणि घरातील मोठा व्यक्ती बोलतोय अशा पद्धतीने असते. इतरांचे व्हिडिओ फेक वाटतात, डुप्लिकेट वाटतात. तुम काय तुमचेच तुमचेच काही विचार ते इकडचे तिकडचे करून वापरतात. कारण मी दोन हजार दोन हजार दोन हजार दहापासून टी व्ही, रेडिओ आणि यूट्यूबची तुमची फॉलो फॉलोअर आहे. आपले प्रोग्राम असेच बहरत राहोत आणि आम्हाला रोज सोमवार गुरुवार असाच एपिसोडद्वारे एपिसोडद्वारे न माहिती ज्ञा ज्ञानाच्या माहितीचा खाऊ मिळत राहो. अच्छा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही छान रिव्ह्यू दिलेला आहे. काय होतं, मी ग्रंथांचा अभ्यास मूळ करतो. ॲक्च्युली समस्यांच्या मुळाशी जाण्याचा नेहमी प्रयत्न करतो. अनेक शिकाऊ कामगार, अनेक लोक रील्स बनवून काय करतायत की दिशाभूल करतात आणि लोकांना कळत नाही की नक्की वास्तुशास्त्रामध्ये यंत्र विकणे आहे, यंत्र लावणे का घरात मूळ बदल करणे. तुमची जर कार सर्व्हिसिंग झालेली असेल, चारी चाकं भक्कम असेल, तर मला सांगा त्या कारला कुठल्या यंत्राची गरज आहे का? नुसती यंत्र लावणे म्हणजे वास्तुशास्त्र नाही आहे. त्यामुळे मूळ जर परफेक्टली मार्गदर्शन पाहिजे असेल तर लोक शेवटी माझ्याकडे येतात, बाकी ठिकाणी फिरून हे मी म्हणत नाही. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा विचारू शकता. कन्सल्टिंग आल्यावर म्हणतात आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो, काही झालं नाही, पण शेवटी मकरंद सरच हा एक पर्याय आम्हाला वाटला. आणि लक्षात ठेवा, दोन दोन तीन दोन करोडचे फ्लॅट्स लोक घेत आहेत आणि तो विकत घेण्यासाठी तुम्ही ज्येष्ठ योग्य वास्तुतज्ञाला फी देऊ शकत नाही. पण चुकीचा फ्लॅट घेऊन तिथे गेल्यानंतर न तुमचे करोडोंचे प्रॉब्लेम झाल्यानंतर मकरंद सर आठवतात. हे आत्ताच्या घडलेल्या रिसेंटली काही केसेस आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, दोन हजार बावीसला त्यांनी तो फ्लॅट घेतला. माझ्याकडे चौकशी केली होती वास्तू व्हिजिटची फी किती काय वगैरे. मग त्यांना ती फी जास्ती वाटली, पण तीन हजाराचा तीन अडीच ते तीन करोडचा फ्लॅट, त्याच्यामध्ये चाळीस पन्नास साठ लाखाचं इंटिरियर याला पैसे होते, पण तो फ्लॅट वास्तूनुसार आहे का नाही आहे, योग्य आहे का नाही आहे, माझ्या फॅमिलीला लाभेल का नाही आहे, हे विचारण्यासाठी ज्येष्ठ योग्य तज्ज्ञाला पैसे नव्हते फी द्यायला. म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे. मग मला सांगा, प्रॉब्लेम झाल्यानंतर तुम्ही येऊ नका माझ्याकडे, अशी माझी इच्छा आहे. प्रॉब्लेम होऊ नये यासाठी या. प्रिकॉशन ही सर्वात महत्त्वाची आहे. मग एवढा दोन अडीच हजाराचा फ्लॅट घेतला, राहायला गेल्यानंतरनं वास्तुशांती म्हणजे काय केलं, लोकांना फक्त जेवण, पूजा देखील त्यांनी त्या वास्तुशांतीची गुरुजींना सांगितले एक दीड दोन तासात उरका, अरे असं नका करू. घर म्हणजे किरकोळ गोष्ट नाही आहे. घर म्हणजे अशी डेकोरेटिव्ह गोष्ट नाही आहे, फॅशनेबल गोष्ट नाही आहे, वास्तू आहे जी तुमच्या आयुष्यात पन्नास टक्के इफेक्ट टाकते. मग काय झालं मला सांगा, एवढा दोन अडीच हजारा स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आणि राहायला गेल्यानंतर तुम्ही वास्तूचे कुठलेही नियम त्यात पाहिले नाही, धडाधड सगळीकडे इंटिरियर केलं. अक्षर म्हणजे ईशान्येला टॉयलेट असलेलं देखील त्यांना माहीत नाही आहे, यांच्या बेडरूम देखील नैऋत्य दक्षिणेमध्ये नाही आहेत किंवा योग्य ठिकाणी नाही आहे, उत्तर दिशेमध्ये तर इतरच गोष्टी. मग असे फ्लॅट तुम्ही जर विकत घेतलेत आणि तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने नाही घेतले तर तुमचे दोन अडीच करोड काय, तुमचे आज पन्नास लाखाचा फ्लॅट घेऊ दे, पाण्यात गेले का नाही मला सांगा. म्हणून लक्षात ठेवा की ज्येष्ठ योग्य वास्तुतज्ञाची वास्तू कन्सल्टन्सी घेणं म्हणजे हा खर्च नसून ही आपली इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, रोज मी हेच काम करत असतो की लोकांच्या चुका सुधरवणे. अगदी दहा बाय दहाच्या खोलीपासून ते मोठमोठे बिल्डर देखील चुका करतात. अक्षरशः दोन दोन तीन तीनशे फ्लॅटच्या स्कीम रिकामा पडल्या आहेत, विकल्या जात नाहीत, कन्सल्टन्सी करून बदल केलेले आहेत, तिथले पाण्याचे जागा बदललेल्या आहेत, साईट ऑफिस चेंज केलेलं आहे. हे सगळं का करायची वेळ येते मला सांगा? काय येते तर अज्ञानामुळे. असं कुठं असतं का? ह्याचा हे काय शक्य का? आमचा काय ह्याच्यावर विश्वास नाही. वास्तुशास्त्र कोणी निर्माण केलं? पण जेव्हा प्रॉब्लेम येतो तेव्हा लक्षात येतं, कारण आपल्याकडे एक पद्धत आहे, प्रॉब्लेम आल्यावरच देव आठवतो, ज्योतिषी आठवतो, तो वकील आठवतो किंवा डॉक्टर आठवतो किंवा वास्तुतज्ञ आठवतो. अशी वेळ कोणावर येऊ नये म्हणून लक्षात ठेवा, कन्सल्टन्सी ही खूप महत्त्वाची. प्रोग्राम असाच चालू राहत आहे. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.